परभणी जिल्हा परिषदेच्या चोपन्न जागांसाठीच्या निवडणुकीचा प्रचार काल सायंकाळी थांबला आणि आता उद्या मतदान होणार आहे. त्याचबरोबर नऊ तारखेला मतमोजणी होणार आहे. मागील दहा ते बारा दिवसापासून परभणी जिल्हा परिषदेसाठी सर्वच पक्ष जे आहेत ते प्रचार करत होते. परभणी शहर महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला चांगला रंग देखील आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, सर्वच शिवसेना असेल, सर्वच पक्ष जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचारामध्ये उतरले होते. पण अचानक उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यामुळे कुठेतरी प्रचाराच्या तोफा थंडावल्या होत्या. या संपूर्ण प्रचारादरम्यान फक्त भाजपच्याच वरिष्ठ नेते जे आहेत ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीच परभणी जिल्ह्यामध्ये सभा घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून कसल्याही प्रकारची सभा घेण्यात आली नाही. सुरुवातीला अजित पवारांच्या परभणी जिल्ह्यात दोन प्रचार सभा ठरल्या होत्या, पण त्यांचे दुर्दैवी निधन झाल्यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने प्रचार न करण्याचं धोरण अवलंबलं. त्याचबरोबर भाजपने देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देखील सभा परभणी जिल्ह्यात होणार होत्या, पण ऐनवेळी अजित पवारांच्या दुर्दैवी निधनानंतर देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज्यातील सर्वच सभा ज्या आहेत त्या रद्द केल्या आणि त्यामुळे परभणी जिल्ह्यात देखील मुख्यमंत्र्यांची सभा झाली नाही. केवळ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र परभणी जिल्ह्यामध्ये चार ते पाच सभा घेतल्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचारात रंग भरला. एकंदरीतच भाजपकडून पालकमंत्री मेघना बोर्डीकर, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी जो आहे तो प्रचाराची संपूर्ण धुरा सांभाळली आणि त्याला साथ मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मिळाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेश विटेकर यांनी प्रचाराची धुरा सांभाळली, पण अजित पवारांच्या निधनानंतर मात्र कसल्याही प्रकारची सभा जिल्ह्यामध्ये झाली नाही. केवळ भावनिक आवाहन पक्षाकडून करण्यात आलं. अजित पवारांच्या अस्थि कलशाचं विसर्जन देखील परभणी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या करण्यात आलं आणि एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसने मतदारांना भावनिक आवाहन केलं. काँग्रेसकडून देखील प्रचाराची धुरा जी आहे ते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी सांभाळली, पण पाथरी तालुका वगळता मात्र दुसरीकडे काँग्रेसची जास्त जी आहे प्रचार मोठ्या प्रमाणात झालेला मात्र दिसून आला नाही. त्याचप्रमाणे जे अन्य पक्ष आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडूनही यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये प्रचंड जोरदार तयारी करण्यात आली. त्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त जिल्हा परिषदेमध्ये जागा याव्या यासाठी प्रयत्न केले. खासदारांनी जिल्हाभर जे आहेत ते उमेदवार दिले, मोठ्या प्रमाणावर उमेदवार दिले शिवसेनेकडून आणि ते उमेदवार निवडून येण्यासाठी मात्र सभा देखील घेतल्या, प्रचार रॅल्या केल्या. त्याचबरोबर परभणी विधानसभा मतदारसंघात देखील शिवसेनेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी प्रचंड जोर लावलेला या निवडणूक प्रचार काळामध्ये दिसला. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाकडून देखील परभणी जी जिल्हा परिषदेसाठी चांगली तयारी करण्यात आली. त्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद भरोसे आणि सईद खान यांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जे आहे ते शिवसेनेचे उमेदवार निवडून येण्यासाठी काम केलं. एकंदरीतच या संपूर्ण निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी मात्र झाडलेल्या आपल्याला दिसून आल्या नाहीत. विकासाच्या मुद्द्यावर मत मागण्याचा प्रयत्न सर्वच पक्षांनी केला. रास रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी देखील परभणी जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या. वंचित बहुजन आघाडीने आघाडीकडून देखील प्रकाश आंबेडकर असतील, सुजात आंबेडकर असतील यांच्या देखील सभा झाल्या. त्याचबरोबर ओबीसी नेते लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील यांनी देखील जे आहे ते ओबीसीच्या काही नेत्यांसाठी परभणी जिल्ह्यामध्ये सभा घेतल्या. एकंदरीतच मागील दहा दिवसामध्ये या जिल्हा परिषदेसाठी प्रचार करण्यात आला. मागील दहा वर्षापासून परभणी ची जिल्हा परिषद जी आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. तर पण राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झाले आणि आता शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन विभागले. आता यावेळेस कळेल की राष्ट्र परभणीची जिल्हा परिषद जी आहे ती कोणत्या पक्षाच्या ताब्यात जाईल, कारण भाजपने देखील जिल्हा परिषदेवर सत्ता आणण्यासाठी प्रचंड मेहनत या निवडणूक प्रचाराच्या काळात घेतलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने देखील ही जिल्हा परिषद पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडे राहावी यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल आणि शिवसेना शिंदे गट असेल या दोन्ही पक्षांनी देखील या जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या संख्येने आपले नगरसेवक, आपले जिल्हा परिषद सदस्य निवडून यावेत, पंचायत समितीमध्ये प्राबल्य व्हावं यासाठी प्रयत्न करण्यात आले आणि त्यामुळे आता उद्या मतदान प्रक्रिया संपन्न होणार आहे. नऊ तारखेला मतमोजणी आहे आणि हे मतमोजणी झाल्यावर कळेल की नेमका कोणता पक्ष या जिल्हा परिषदेमध्ये येईल, कारण मागील दहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असलेली ही जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आपल्या ताब्यात ठेवण्यामध्ये यशस्वी होतो का हे पाहावं लागेल की आत्तापर्यंत ज्या जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा जो आहे ते जिल्हा अध्यक्ष होऊ शकला नाही, ती भाजप आपला अध्यक्ष बसवेल का हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना असेल किंवा शिंदेची शिवसेना असेल, ही किती सदस्य जिल्हा परिषदेमध्ये निवडून येतील त्यांचे हे देखील पाहणं आपल्याला हे ठरणार आहे. एकंदरीतच या जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचारानंतर आता सर्वांचं लक्ष उद्याच्या मतदानाकडे लागलेलं आहे. जिल्हा प्रशासन जे आहे ते मतदान करून घेण्यासाठी या मतदान केंद्रावर आता सर्वत्र साहित्य वाटप करण्यात आलं आहे आणि आता कर्मचारी मात्र मतदान केंद्राकडे जात आहेत. मतदान सुरळीत पार पडल्यानंतर मतमोजणी देखील होईल आणि त्यानंतर मात्र कळेल की जिल्हा परिषदेवर कोणाचा झेंडा फडकेल. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.
एकनाथ शिंदे साहब का आशीर्वाद हमारे साथ है. तुम्ही marathi भावाला भी विनंती करणार आहे किंवा तुम्ही मतदान द्या, एकनाथ शिंदे साहेबाच्या कामावर मत करा. एकनाथ शिंदे गोरगरिबासाठी योजना जी आणले त्याच्यासाठी आम्हाला मतदान करा. प्रामाणिक माणूस आहे, गोरगरिबाचा नेता, शेतकऱ्याचा मुलगा आज मुंबईहून साताऱ्याहून मुंबईला येते आणि एकनाथ शिंदे साहेबांना जे काम केलं, गोरगरिबाचा आशीर्वाद दिला, एक हजार अँब्युलन्स वाटली हो एकनाथ शिंदे साहेबांना. कोणता नेता आहे?